मध्य प्रदेशातील उंबरटीला महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश पोलिसांचे संयुक्तिक कॉम्बिंग ऑपरेशन एक संशयित ताब्यात <गणात>। लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मध्य प्रदेशातील उंबरटी गावात महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश पोलिसांनी सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते नऊ वाजच्या दरम्यान संयुक्तिक कॉम्बिंग ऑपरेशन राबविले यात शहर पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यातील पाहिजे असलेल्या एका आरोपीला जेरबंद केल्याची माहिती प्रभारी शिरपूर उपविभागीय पोलीस अधिकारी तथा शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी प्रसारमाध्यमांना सायंकाळी माहिती दिली लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने पोलीस दलातर्फे गुन्हेगारांवर प्रतिबंधात्मक कारवाई केली जात असून त्याअंतर्गत सव्वीस एप्रिल रोजी मध्य प्रदेशातील बडवानी जिल्हा पोलीस अधीक्षक महाराष्ट्रातील धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या मार्शनाखाली शेंदवा उपविभागीय पोलीस अधिकारी चोपळा उपविभागीय पोलीस अधिकारी आणि शिरपूर उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या नेतृत्वात महाराष्ट्र व मध्य प्रदेश पोलीस पथकाने मध्य प्रदेशातील शस्त्र तस्करीसाठी कुप्रसिद्ध असलेल्या उंबरटी या गावात संयुक्तिक कॉम्बिंग ऑपरेशन राबविले आज सकाळी सात ते नऊ वाजेच्या दरम्यान उमरटी या गावामध्ये शेंदवा पोलीस चोपडा शहर आणि ग्रामीण आणि धुळे जिल्ह्यातील शिरपूर शहर आणि तालुका पोलिसांच्या वतीने जॉईंट ऑपरेशन राबवण्यात आलं त्यामध्ये एस डी पी ओ सेनवा ग्रामीण होते न्यू होतो आमचे अधिकारी होते त्यानंतर वदल्याचे अधिकारी होते एस डी पी ओ चोपडा होते एस डी पी ओ कोणी चोपडा ग्रामीण होते आणि जवळपास पन्नास ते साठ कर्मचारी ऑपरेशनमध्ये होते आम्ही सात ते नऊ या दरम्यान उमरडी गावामध्ये ऑपरेशन राबवलेलं आहे त्यामध्ये आम्हाला एक नॉन अवेलेबल वारंमधील आरोपी मिळून आले होता त्याला आम्ही ताब्यात घेतलेला आहे इतर पाहिजे असलेल्या आरोपींचा देखील आम्ही त्या ठिकाणी शोध घेतला परंतु उर्वरित आरोपी मिळून आलेले नाही आहेत तरी भविष्यात पुन्हा अशाच प्रकारची कारवाई त्या ठिकाणी या तिन्ही जिल्ह्यांच्या वतीने करण्यात येणार आहे